The Institute of Chartered Accountants of India च्या अहमदनगर शाखेच्या दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी कार्यकारिणीची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी सीए सनित मुथा यांची निवड करण्यात आली, तर सीए प्रसाद पुराणिक यांनी उपाध्यक्ष आणि विकास अध्यक्ष, सीए अभयकुमार कटारिया यांनी सचिव, सीए महेश तिवारी यांनी खजिनदार म्हणून पदभार स्वीकारला. सदर पदग्रहण समारंभ नुकताच Central Council member C A Piyush Chhajed यांच्या हस्ते I C A I भवन अहमदनगर येथे पार पडला. यावेळी बोलताना सीए पियुष छाजेड यांनी नवीन अध्यक्ष सनित मुथा हे सुद्धा अहमदनगर शाखेला अव्वल स्थानावर घेऊन जातील असा विश्वास व्यक्त केला. सीए सनित मुथा हे शाखेचे सर्वात तरुण अध्यक्ष आहेत. मागील वर्षी त्यांच्या अध्यक्षतेखाली विकासाचे राष्ट्रीय आणि जिल्हा स्तरावर प्रथम पारितोषिक मिळाले होते. त्यांच्या या वाटचालीत सीए सहकारी, मित्र आणि परिवार या सर्वांचा सहभाग असल्याचे सनित मुथा यांनी नमूद केले. आणि या वर्षासाठी ठरवलेली theme Unite, Uplift, Network, Innovate, Transform, Enrich बद्दल आणि पुढील वर्षात करायच्या उपक्रमांबद्दल माहिती दिली. तिरुपती येथे निवासी सीए परिसंवाद, जिल्हा उपनिबंधक कार्यालय आणि सीए नगर शाखा यांच्या सहकार्याने सहकारी संस्था कर्मचाऱ्यांसाठी चर्चासत्र, सीए प्रॅक्टिशनरसाठी रेरा, जीएसटी या संदर्भातील सर्टिफिकेट कोर्सेस आणि फक्त महिला सीएंसाठी परिसंवाद असे विविध उपक्रम प्रस्तावित असल्याचे मुथा यांनी सांगितले. यावेळी माजी अध्यक्ष C A Milind Jangda, C A Prasad Bhandari, C A doctor Paresh Bora, C A Kiran Bhandari, C A Sandeep Desarda आणि नगरचे उद्योजक माननीय नरेंद्र फिरोदिया आणि विक्रम फिरोदिया आवर्जून उपस्थित होते. या प्रसंगी त्यांनी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आणि भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझं नाव C A Sanit Tushar Mutha, Ahmednagar branch of W R C of I C A याचे सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी माझी चेअरमॅन म्हणून निवड करण्यात आली आहे. यासाठी मी माझी कमिटी यांचे आभार मानतो. अहमदनगर ब्रांचला एक वेगळ्या स्तरावर आमचे पाच चेअरमॅन यांनी नेऊन ठेवलेलं आहे आणि ह्या वर्षीसुद्धा माझं तेच ध्येय आहे की ब्रांचला एक वेगळ्या स्तरावर घेऊन ठेवायचं. यावर्षी युनाईट ही माझी थीम आहे. U stands for uplift, N stand for networking, I stands for innovate, T stands for transform and E stands for enrich. आणि हे सर्व ध्येय मला प्राप्त करण्यासाठी मी वेगळे वेगळे सेमिनार्स, वेबिनार्स, वर्कशॉप्स हे आम्ही घेणार आहोत आणि मला खात्री आहे की हे सर्व यशस्वी करण्यासाठी आमची कमिटी, आमचे पाच चेअरमॅन, सर्व मेंबर्स, स्टुडंट्स यांचं मला साथ नक्की लाभेलच. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.